नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जागतिक आरोग्य दिन निमित्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना जागतिक आरोग्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जर बघितलं तर संपूर्ण जगभरामध्ये लाखो लोकांच्या आरोग्यांचा अधिकार धोक्यात येताना आपल्याला दिसून येत आहे. मृत्यू आणि अपंगत्वाची कारणे म्हणून रोग आणि आपत्ती मोठ्या प्रमाणात आढळताना आपल्याला दिसून येत आहे. संघर्ष हे जीवन उद्ध्वस्त करतात, ज्यामुळे मृत्यू, वेदना, भूक आणि मानसिक त्रास होताना आपल्याला लक्षात येतं. जीवाश्म इंधन जाळणे एकाच वेळी हवामान संकटाला चालना देत आहे आणि स्वच्छ हवेचा श्वास घेण्याचा आपला हक्क हिरावून घेताना लक्षात येतं. घरातील आणि बाहेरील वायू प्रदूषणामुळे दर पाच सेकंदाला एक जीव जातोय असं आपल्याला लक्षात येतंय मित्रांनो. W H O Council on the Economics of Health for ऑलला आढळून आले आहे की किमान एकशे चाळीस देशांनी त्यांच्या संविधानात आरोग्य हा मानवी हक्क म्हणून ओळखला आहे. तरीही देश त्यांच्या लोकसंख्येला आरोग्य सेवामध्ये प्रवेश मिळवण्याचा अधिकार आहे याची खात्री करण्यासाठी कायदे पास करत नाहीत आणि सराव करत नाहीत. दोन हजार एकवीसमध्ये किमान चार पॉईंट पाच अब्ज लोक, जगाच्या लोकसंख्येपैकी निम्म्याहून अधिक, अत्यावश्यक आरोग्य सेवांनी पूर्णपणे कव्हर केलेले नाहीत. या वस्तुस्थितीला आपण लक्षात घेतले गेलं पाहिजे. या प्रकारच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी जागतिक आरोग्य दिन दोन हजार चोवीसची थीम ती कोणती आहे? तर ती थीम आहे माझे आरोग्य माझा हक्क.
यावर्षीची थीम सर्वत्र दर्जेदार आरोग्य सेवा, शिक्षण आणि माहिती, तसेच सुरक्षित पिण्याचे पाणी, शुद्ध हवा, चांगले पोषण, दर्जेदार घरे, सभ्य काम आणि पर्यावरणीय परिस्थिती आणि स्वातंत्र्य स्वातंत्र्य या सर्वांचा हक्क मिळवण्यासाठी निवडण्यात आली होती. म्हणून मित्रांनो, आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की आरोग्य ची काळजी घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्या कारणामुळे अनेक गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत आहे आणि ह्या सामोरे जात असताना आपलं आरोग्य धोक्यात येणार नाही याची काळजी आपल्याला सर्वांना घेणं आहे. माझं आरोग्य माझा हक्क आहे, तसं माझी कुटुंबी माझी जबाबदारी, तसं माझं आरोग्य हे माझं हक्क आहे की मी स्वतः माझ्या आरोग्याची काळजी सुव्यवस्थितपणे घेत राहील. कारण मित्रांनो, आरोग्य जे आहे हे शारीरिक असेल, मानसिक असेल, सर्वांगीण दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. आरोग्य जर सुंदर असेल, आरोग्य जर निरोगी असेल तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद घेता येतो. म्हणून जागतिक आरोग्य दिनानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी आपली, आपल्या कुटुंबाची, आपल्या परिवारांची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. आरोग्य जर चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी सुव्यवस्थितपणे आपण करू शकतो, पण आरोग्य जर व्यवस्थित नसेल तर अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं आहे. मित्रांनो, आज जो व्यक्ती पैसा कमवतो त्या व्यक्ती त्यातील दहा टक्के पैसा हा आरोग्यावर आज खर्च होताना दिसतो आहे. कष्ट करायचं, मेहनत करायची आपण आणि हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये पैसे आपल्याला द्या मोजावे लागतात. ही परिस्थिती सर्वसाधारण लोकांकडे नसणार. आरोग्य जर धोक्यात आलं तर त्यांच्याकडे पुरेसा पैसा नसतो आणि त्यांना योग्य प्रकारची ट्रीटमेंट त्या ठिकाणी मिळत नसल्या कारणामुळे अनेक अडचणी त्यांना सामोरे जावं लागतं. म्हणून स्वतःच आपल्याला आपल्या जीवाची काळजी, आपल्या आरोग्याची काळजी आपल्याला घेणे ही काळाची गरज आहे. म्हणून आज आरोग्य दिनानिमित्त सर्वांना मी आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा जागतिक आरोग्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक आणि कमेंट करण्यासाठी विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.